महाराष्ट्र राज्य गट सचिव कर्मचारी संघटनेचा आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
राज्यातील उत्तर महाराष्ट्र, Vidarbh यासोबत मराठवाड्यातील गट सचिवांच्या प्रश्नासाठी आज Karad येथील यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी गट सचिव आलेले आहेत. आपल्या मागण्या घेऊन आपण त्यांच्याशी बातचीत करणार. नक्की काय आपल्या मागण्या आहेत?
नमस्कार. गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये आम्ही संघर्ष करतोय. आम्ही राज्यातल्या सेवा सहकारी संस्थेवर कार्यरत असणारे गट सचिव आहोत. शेतकऱ्यांना कृषी पतपुरवठा करण्याचे काम आमचं आहे. शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून दूर करण्याचं काम आम्ही करतोय. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना न्याय देणारे आम्ही माणसं आहोत. परंतु आज आम्हीच उपेक्षित आहोत, आज आम्हीच उघड्यावर आलेलो आहोत. म्हणून आज आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे, राज्यकर्ते लक्ष द्यायला तयार नाही, प्रशासन दुर्लक्ष करतंय. मग आता जायचं कुठं? मग कुठेतरी आमची व्यथा सन्माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी येऊन आम्ही आमच्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि अक्षरशः प्रशासनानं आम्हाला मंडपाची परवानगी न दिल्यामुळं आम्ही इथं उघड्यावर बसले आहेत. असेही आमचे संसार उघड्यावर आलेलेच आहेत. त्यामुळे आज आम्ही उघड्यावर आहोत. राज्य शासनाला आमची एवढीच विनंती असणार आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या या थकीत वेतन हे अदा झालं पाहिजे आणि नियमित वेतनासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर निधीची उपलब्धता करून दिली पाहिजे, हीच आमची या ठिकाणी विनंती असणार आहे.
खरं तर नियमित वेतन मिळालं पाहिजे. किती महिन्यापासून हे वेतन तुमचं रखडलेलं आहे आणि यामुळे कोणत्या कर्मचाऱ्यावर काही संकट कोसळलं का?
2.5 ते 3-3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, काहींना वेतन नाही, थकीत पगार तसेच आहेत. काही बांधवांनी आमच्याकडे मराठवाड्यामध्ये बऱ्याच जणांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत. त्यांच्या मुलाचे लग्न सुद्धा, मुलीचे लग्न सुद्धा म्हणजे इतक्या अडचणीतून त्यांनी कर्जबाजारी होऊन केलेले आहेत, तरी शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. यासाठीच आम्ही खास खास करून हे ना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी येऊन आम्ही हे उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे.
खरं तर यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी तुम्ही आलेला आहात, परंतु हे खातं जे आहे ते सहकार खातं अमित शहा यांच्याकडे आहे. असं असताना हे दुर्लक्षित का राहिलेलं आहे?
का तर कामगारांचा पगार वेळेवर दिला पाहिजे, कष्ट करणाऱ्या माणसांचा वेळेवर पगार दिला पाहिजे. आणि ते पगार आल्यानंतर ती घरात जायचं पगार ती दुसरीच खायला लागल्या, चोर माणसंच खायला लागल्या. मग ही सत्ता असून काय फायदा आहे?
या ठिकाणी सत्ता असून काय फायदा आहे? परंतु एकंदरीत काय सध्या तुम्ही Vidarbh, Marathwada, उत्तर महाराष्ट्रातून आलेला आहात आणि पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन करताय, तुमच्या आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही फरक आहे का वेतनामध्ये आणि येथील लोक आंदोलनात सहभागी आहेत का नाही, त्याचं कारण काय?
याचं कारण असं आहे, काय झालं, महाराष्ट्रात तीन विभाग पडले, Vidarbh, Marathwada आणि पश्चिम महाराष्ट्र. काही जिल्ह्यांची परिस्थिती चांगली असल्यामुळे त्यांचं वेतन चालू आहे, Marathwada आणि विदर्भाची परिस्थिती वाईट असल्यामुळे तिथल्या वसुल्या होत नाहीत. कर्ज माफीचे जे शासनाचे आश्वासनं असतात त्याच्यामुळे कर्ज माफीचे एक तर मिळत नाही लोकांना कर्जमाफी, त्याच्यानुसार त्या वसुल्या होत नाही आणि जो 2% गाळा निर्माण होतो तो मराठवाड्यात तयार व्हायला तयार नाही. त्याच्यामुळं जवळपास आमच्याकडं संभाजीनगरमध्ये अशी परिस्थिती आहे की 120-20 महिन्यांचे पगार बाकी आहेत, म्हणजे 10-10 वर्ष झाले जवळपास त्यांना पगार नाही, तरीही ते लोक एक लोकांचं ग्रामीण भागातील लोकांचा स्तर उंचावा आणि त्यातनं शेतकऱ्यांची हे व्हावं त्यासाठी काम करताय.
किती कर्मचारी सध्या यामध्ये संघटनेत विना पगार आता काम करतायत?
विना महाराष्ट्रात मॅक्झिमम 5200च्या आसपास कर्मचारी आहेत राज्य लेवलवर आणि बगर पगाराचे जवळपास 2500 लोक असतील ते गट सचिव.
जवळपास 8,000 ते 8,500 सचिवांचा प्रश्न, कर्मचाऱ्यांचा प्रश्न घेऊन या ठिकाणी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण समाधीस्थळी हे कर्मचारी येऊन बसलेले आहेत. news18 lokmatसाठी विशाल पाटील, सातारा.